पोरींची चूक असते असं नाही, काही वेळेला चूकही नसताना विनाकारण त्रास सहन करावा लागतो. पोरींना एक वाक्य सांगते, पोरींनो आपली चूक कधी नसली पाहिजे, नाहीतर बोलण्यात पुन्हा तोंड राहत नाही. लक्षात ठेवा, आपण जिजाऊच्या लेखी आहेत, कणखर बनायचं, पण एक वाक्य गाठीशी बांधून ठेवा माझं मुलींनो, आपण कुणाकडे बघायचं नाही आणि ज्यांना आपल्याकडे बघन त्याला सोडायचं नाही, एवढी हिंमत आपल्यात असली ना कुठल्याच पोराची आपल्याकडे वाईट नजरेनं बघायची हिंमत होणार नाही. फक्त चूक आपल्याकडून होता कामा नये. आणि जर चूक आपली असेल ना तर आपल्या बापाला काय काय भोगावं लागतं याची कल्पना तुम्ही कधीच करू शकत नाही. बरं का पोरा हो, एक वचन तुमच्या आईबापाला द्या, त्यांना सांगा, हे बघा तुमच्या ओठावरच्या हसूचं कारण मी यदा कदाचित नाही झालो तरी चालेल, तुमच्या ओठावरच्या हसूचं कारण मी यदा कदाचित नाही झालो तरी चालेल, पण तुमच्या डोळ्यातल्या आसूचं कारण मी कधीच होणार नाही, एवढं वचन द्या. पोरींनो तुमच्या बापाला सांगा, आकाश ठेंगणं पडेल इतकी प्रगती करेल, तुम्हाला मान उंचवायला लावेल एवढी प्रगती करेल, पण तुमच्या नावाला कलंक लागेल असं कधीच वागणार नाही. एवढं वचन दिलं ना जिंदगीत तुमच्या आईबाप कधी दुःखी होणार नाही. नाही कमवून देता आलं तर नका देऊ, पण त्यांनी कमवलेलं तरी कमीत कमी घालवू नका. आणि सर्वात मोठा माणूस कमवतो तो असतो स्वाभिमान, तो कधी त्याला विकायला लावू नका. तुमच्या बापाच्या अंगावर फाटका शर्ट असू द्या, पण त्याची नजर आणि मान वर असते, ही ताकद त्याच्या जगण्यात आहे. तुमच्यामुळे त्याची नजर आणि त्याची मान कधीच खाली जाऊ देऊ नका, एवढीच विनंती आहे. जगायचंय ना ताठात जगा, थाटात जगा. अरे मरायचंय ना मरण सुद्धा यावं, पण कुत्र्यासारखं नाही. मरायचंय ना छत्रपती शंभू राजांसारखं मरा. साखरदांडीने बांधले होते माझे राजे महाराज, सळईच्या असुरांनी त्यांना मारलं जायचं. झाडाच्या साली निघतात तशा अंगाच्या साली निघाल्या होत्या, आणि त्रास व्हावा म्हणून तिखटाच्या आणि मिठाच्या पानाची चोळण त्यांच्या अंगावर केली जायची. कंठपर्यंत प्राण आला होता. सळसळती सळई, आगेनं तापलेली सळई आता डोळ्यात जाणार होती, डोळे बाहेर येणार होते, जीव जाणार होता, जीव कंठापर्यंत आला होता. विचारतात कहा रखा है खजाना? माझे राजे बोलायला तयार नाही, नजर खाली घ्यायला तयार नाही. आता माहित आहे जीव जाणार आहे, तरी सुद्धा माझा राजा ताटमानेनं उभा आहे. छत्रपती शंभूराजे त्यांना सांगतात, ए काय मारायचं ते मार, काय माझ्या जीवाची लाही लाही करायची ते कर, जोपर्यंत अंगात शिवरायांचं रक्त आहे आणि ओठात मराठ्यांचं नाव आहे तोपर्यंत हा राजा मरेल पण वाकणार नाही. ताकद माझ्या राजामध्ये होती. मरण असावं पण एवढ्या थाटात असावं. अरे आपण मेलो ना, आपल्या मरणाचं कारण बापानं वरमान करून सांगावं. एखाद्या बापाला कोणी विचारलं का हो रामभाऊ पोरग गेलं, का गेलं? रामभाऊन डोळे पुसून सांगावं, अहो माझं पोरग गेलं पण तुमच्यासारखं कुत्र्याच्या मरणानं नाही, माझा पोरगा देशासाठी वीर मरणानं मेला. हे ताट मानलं तुमच्या बापाला सांगता यावं, इतक्या ताट मानेनं मरा. जगा तर गोड, पण मरण सुद्धा गोड असावं. म्हणून तुम्हाला सांगते, जीवनात लई काही करू नका. महाराज आपला सगळा भार व्हायला आपले भरपूर आहेत. नामा म्हणे तया असावे कल्याण जामुखी निधान पांडुरंग. आपल्याला काळजी करायची गरज नाही. पोटी भारवा आहे त्याचे सर्वस्व हीच आहे. सगळं सहन करतायत, पण आपलं कर्तव्य काय त्याचं नाव घेणं. तेवढं केलं जमलं बास. सगळ्यातून मुक्त व्हाल, फक्त देवाचं नाम घ्यायला शिका. तेवढं केलं ना, सांगतो तुम्हासी बाजार विठ्ठला नाही तरी गेला मनातून घेऊ. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. पिबस्वामृत मृतमेत देव गोविंद दामोदर माधवेती. एवढंच करा. हे आपलं देह देवे दिला देह भजना तेवढं केलं लय झालं, पण ते करायचं कसं मी तुम्हाला सांगते. सर्व पुरुष मंडळीने हातवरी करायचे. पुरुष मंडळी, सर्व पुरुष मंडळींना हातवरी करायचं. कीर्तनात जेवढे पुरुष आहेत, ज्याला गॅरंटी आहे त्यांना हात वर करा. कळलं त्यालाच कळलं, ज्याला डाऊट आहे त्यांना खाली ठेवला तरी हरकत नाही. वैयक्तिक प्रश्न आहे, लोकांना काय माहिती महाराज. घ्या, घेतले का? छान प्रेमाने. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा. राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. हरी बोल. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा. राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. हरी बोल. वर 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 वर. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा.
राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. खाली कोणी घ्यायला सांगितलं? सांगितले घेतले तर घ्या. ते तुकोबारांचं कोणी ऐकलं नाही तर मग साडेतीन फुटाची माझं कोण ऐकणार आहे? लय अवघड आहे. चला, यांचं झालं, तुमचं का? सर्व स्त्रियांनी हातावरी करायची, सर्व स्त्रियांनी हातावरी करायचे नाही तर खालीच घ्या. तुम्ही माझ्या पार्टीतले, मला तुमचे लय माहीत, खालीच घ्या. पण एका ना एका बाईनं डोक्यावर पदर घ्यायचा, पदर. मी लग्न झालेल्या बायकांना सांगते बरं का, लक्ष देऊन पटकन. कुठे शालीत गेला असेल, स्वेटर मध्ये गेला असेल, हुडका बघा कुठे हरवलाय बिरवलाय का. घ्या, गोड दिसत हो लय. तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला आठवलं म्हणून सांगते बरं का, जीवनात सुखी राहायचं असेल ना, सुखी थोडंफार बायकोचं कौतुक करीत जा. काळी भंगार जरी बायको असली नुसतं म्हणायचं काय अप्सरे ग दिसती ग माझी राधा, एवढं म्हणले की झाडावरच महाराज. कौतुक करायचं, कौतुक लय आवडतं. मी असंच एकाला सांगितलं, ती घरी गेला, ताटावर बसला, एक घास खाल्ला आणि बायकोला म्हणला वा काय भाजी केली, वा पंधरा वर्ष तुझ्यासोबत संसार केला पण अशी भाजीच झाली नव्हती, वा. महाराज तिनं घेतला झाडू, असा ठोकला म्हणता याला, काळा निळाच केला. नवरा म्हणला कौतुक केलं तरी आणलं. बायकोला म्हणला कशामुळे आणलं? बायको म्हणली मेल्या, पंधरा वर्ष तुझ्यासोबत संसार केला, पंधरा वर्ष हाडाची काळं केली, तुझं ढेरग भरलं तेव्हा तुझी जीभ नाही झडली. आज पहिली बार शेजारणीच्यातून भाजी आणली होती. किती कौतुक केलंय महाराज बरं का. हे कौतुक करा पण प्रमाणात करा. महाराज पोरगी पटली तर तर आमची पोरं इतकं भारी कौतुक करते. तिला म्हणते काय तू दिसती, काय तू हसती. तिला वाटतं मी काय अप्सराच आहे काय. पण लक्षात ठेवा महाराज, दुसऱ्याच्या बोलण्यावर जायचं नाही. ऐकावे जनाचे करावे लय अवघड आहे.
मनाचे.
इथं दुनियेत कोणी खरं बोलत नाही. इथं ना खऱ्यावर पडली माती, खोट्याला आलाय भाव, आणि जी बघून त्याची तिकडच धाव. खरं कोण बोलत नाही म्हणून जागेवर या. चला प्रेमाने घेतले हाताने टाळी, मुखाने नाम बसले. जी टाळी वाजवणार नाही, जी मुखानं देवाचं नाव घेणार नाही, पांडुरंगाची आण घेऊन सांगते, दोन महिन्यात त्याच्या अंगाहून वारं जाईल. वारं कळतं का? वार असलं वार नाही.
असलं वारं बरं का, पुन्हा जिंदगीत अरे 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 करावं लागेल. नीट जर घरी राहायचं असेल तर हाताने टाळ्या, मुखाने नाम, प्रेमाने हा आनंद पुन्हा पुन्हा नाही. महाराज आज जगतोय की उद्या मरतोय याची गॅरंटी. शम्मा बुझ जाएगी चलते चलते, सांस रुक जाएगी चलते चलते, साथ देती नहीं है किसी का क्या भरोसा.